नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, उच्च न्यायालयाने ग्रॅच्युइटी नियमात बदल केले, कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा आणि जास्त वेतन मिळणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सध्याच्या ग्रॅच्युइटी कायद्यामध्ये बदल केल्यानंतर उच्च न्यायालयाने सर्व वर्गातील कर्मचाऱ्यांना दिलासा दिला आहे. हा खरोखरच उच्च ग्रॅच्युइटी देयकांसाठीच नव्हे तर विशेषतः उच्च पगाराच्या श्रेणीमध्ये दीर्घकाळ सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी तर सर्वसाधारणपणे कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचा क्षण आहे. या निर्णयाचा अर्थ काय आहे पहा मित्रांनो. हा निकाल प्रत्यक्षात ग्रॅच्युइटीची गणना करण्याच्या सूत्रांशी आणि त्या संदर्भातील पात्रता अटींशी संबंधित आहे, जे एकोणीसशे बहात्तरच्या ग्रॅच्युइटी कायद्याअंतर्गत परिभाषित केले आहे. पूर्वी खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना वीस लाख रुपयापर्यंतच्या ग्रॅच्युइटीची मर्यादा होती, तर काही श्रेणींसाठी ती मर्यादा त्यापेक्षा खूप कमी होती. अलीकडच्या निर्णयाने ही मर्यादा जुनी घोषित केली आणि महागाई आणि पगाराच्या संदर्भात ती पुन्हा सुधारित करण्याचे आदेश दिले, कारण जुनी मर्यादा अर्थपूर्ण ग्रॅच्युइटी देऊ शकत नाही. पूर्वी काही भत्ते मूळ वेतनातून वगळण्यात आले होते, त्यामुळे बहुतेक जण ग्रॅच्युइटी गणनेत ते समाविष्ट करणे अत्यंत महत्त्वाचे मानतील. या निकालामुळे कर्मचाऱ्यांना निवृत्ती किंवा राजीनामा देताना किंवा पाच वर्षाच्या सेवेनंतर नोकरीतून काढून टाकताना मिळणाऱ्या रकमेत लक्षणीय वाढ होईल. कर्मचाऱ्यांवर व्यापक परिणाम होणार. पहा मित्रांनो, या निर्णयाचा सरकारी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमांमधील आणि अगदी खाजगी कंपन्यांमधील हजारो कर्मचाऱ्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. वृद्ध कर्मचाऱ्यांसाठी, विशेषतः निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुधारित ग्रॅच्युइटी रचनेमुळे त्यांच्या वेतन आणि सेवेच्या कालावधीनुसार अतिरिक्त पाच ते दहा लाख किंवा त्याहून अधिक रक्कम मिळू शकते. याशिवाय या निकालात काही प्रकरणामध्ये मागील वर्षामध्ये निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युइटीच्या गणना केलेल्या रकमेसाठी दावे दाखल करण्याची परवानगी देण्यासाठी पूर्वलक्षी प्रभावाने लागू होण्याची तरतूद देखील करण्यात आली आहे. कर्मचारी आणि संघटनांची काय प्रतिक्रिया आहे पहा मित्रांनो. कर्मचारी संघटनांनी, कामगार संघटनांनी या निर्णयाचे खूप कौतुक केले आहे. खरं तर अनेक जण याला कामगार हक्कांमध्ये उशिरा मिळालेला न्याय मानतात, विशेषतः जेव्हा पगार आणि राहणीमानाचा खर्च गेल्या दशकात वाढला आहे. कामगार संघटनेच्या एका राष्ट्रीय संस्थेच्या प्रवक्त्याने सांगितले की हा केवळ कायदेशीर विजय नव्हता, तर तो एक नैतिक विजय होता. एखाद्या संस्थेसाठी दशकांच्या समर्पणाची भरपाई आता कर्मचाऱ्यांकडून योग्य प्रकारे केली जाऊ शकते. पुढे काय मित्रांनो, नियुक्ते त्यांच्या ग्रॅच्युइटी धोरणांचा आढावा घेतील आणि वाढत्या दायित्वांसाठी स्वतःला तयार करण्यास सुरुवात करतील.
कायदेशीर तज्ज्ञ कर्मचाऱ्यांना सल्ला देतात की त्यांनी भूतकाळात केलेल्या ग्रॅच्युइटी सेटलमेंट्स पुन्हा एकदा पहा आणि त्यांना एच आर किंवा कायदेशीर सल्लागार सेवांना भेट देण्याची आवश्यकता आहे का ते पहा. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.